नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सह्याद्री वाहिनीच्या कृषीदर्शन या कार्यक्रमात मी रत्ना दहिवेलकर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. पहा, शेतकरी आणि पशुपालक यांच्या समृद्धीसाठी महत्त्वाचे ठरणारे जे विषय आहेत ते या कार्यक्रमातून मांडले जातात, घेतले जातात, जेणेकरून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचावी आणि त्याचा लाभ आपल्या सगळ्यांना व्हावा. आजही अशाच एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. पहा, आपल्याला ठाऊकच आहे की भारतीय ग्रामीण अर्थव्यवस्थेचा मुख्य कणा काय आहे, तर ते म्हणजे पशुधन. मग आपल्या पशुधनासाठी त्याचं योग्य पोषण, त्याचं व्यवस्थापन जर केलं तर या व्यवसायालाही चालना मिळू शकते आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला त्याचा मोठा आधार होऊ शकतो. मग यासाठी काय करायला हवं, तर गावनिहाय चारा आराखडा त्याचं नियोजन जर केलं आणि त्या तत्वांचा जर आपण उपयोग केला तर निश्चितच आपण पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय या जे आपले व्यवसाय आहेत त्या व्यवसायांना समृद्ध बनवू शकतो. पण हे सगळं करत असताना या अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यातली महत्त्वाची अडचण ती म्हणजे चारा उपलब्धतेचा अभाव, त्याचा तुटवडा, त्याची तुटी. मग अशा वेळी काय करायला हवं, काय उपाययोजना करायला हव्या, पशु उत्पादनामध्ये त्याची क्षमता वाढवण्यासाठी, उत्पादन वाढवण्यासाठी काय करायला हवं किंवा दुग्ध व्यवसायाला चालना देण्यासाठी काय करायला हवं, असे अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणून आजचा आपला विषय त्या अनुषंगानं असा आहे, म्हणजे गावनिहाय वार्षिक चारा आराखडा. आणि याविषयी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत श्रीयुत गणेश देशपांडे सर. गणेश देशपांडे सर हे सध्या छत्रपती संभाजीनगर इथे पशुसंवर्धन विभागाचे सह आयुक्त म्हणून कार्यरत आहेत. पण पुण्यातील पशुसंवर्धन आयुक्तालयात जवळपास सन दोन हजार चौदा ते चोवीस या कालावधीमध्ये उपसंचालक वैरण विकास म्हणून कार्यरत असताना त्यांनी चारा टंचाईच्या काळामध्ये वैरण विकासाच्या अनेक योजना यशस्वीपणे अवलंबल्या आणि त्या राबवल्या. त्यामुळे राज्यामध्ये चारा टंचाईवर मात करणं शक्य झालेलं आहे. तर अशा आपल्या ग गणेश देशपांडे सरांकडनं आपल्याला आज मार्गदर्शन मिळणार आहे. चला तर मग आजच्या विषयाला, या चर्चेला आपण सुरुवात करूया. सर नमस्कार. कृषीदर्शन या आपल्या कार्यक्रमात मनापासून स्वागत.
सर, आजचा जो आपला विषय आहे गावनिहाय वार्षिक चारा आराखडा, याविषयी नेमकं काय सांगता येईल?
कोणताही व्यवसाय करायचा असेल तर त्या व्यवसायाच्या अनुषंगानं नियोजन करणं, आराखडा तयार करणं हे अत्यंत गरजेचं असतं. पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय या व्यवसायामध्ये चाऱ्याचं अत्यंत महत्त्व आहे. चारा ही त्यांची प्रायमरी गरज आहे आणि चाराचं नियोजन जर नसेल तर ज्यावेळी गरज आहे त्यावेळी चारा उपलब्ध होऊ शकत नाही. त्यामुळं वार्षिक चाऱ्याची गरज ही आधीच ठरवून त्याप्रमाणे चारा उत्पादित करणं, उपलब्ध करणं हे खूप महत्त्वाचं असतं. वार्षिक गावनिहाय चारा आराखडा याकरता महत्त्वाचा आहे की गावातील एकूण पशुधन, त्या पशुधनाची वार्षिक हिरव्या चाऱ्याची, वाळलेल्या चाऱ्याची आवश्यकता, गावातील त्याप्रमाणे उत्पादित होणारा चारा आणि मग त्याकरता करावा लागणारा उपाययोजना किंवा उत्पादित होणारा चारा याचा पूर्ण आढावा आणि नियोजन ह्या वार्षिक गावनिहाय चारा आराखड्यामध्ये करण्यात येतं.
सर, मग गावनिहाय वार्षिक या चारा आराखड्यामध्ये दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन यांचं काय महत्त्व आहे आणि त्याचा शेतकऱ्याच्या दृष्टीने त्याचा कसा उपयोग होतो?
वार्षिक गावनिहाय चारा आराखडा जो आहे तर हा मुळात दूध उत्पादनाकरता आणि पशुधनाच्या आरोग्याकरता अतिशय महत्त्वाचा आहे. ग्रामीण अर्थव्यवस्थामध्ये पशुधन, दूध उत्पादन हे अतिशय महत्त्वाचे असे व्यवसाय आहेत आणि दूध उत्पादन हे सर्वस्वी उपलब्ध चाऱ्यावर अवलंबून असतं. चारा जर उपलब्ध असेल तरच दूध उत्पादन व्यवस्थित होऊ शकतं किंवा पशुधनाचं आरोग्यही चांगलं राहतं. आणि त्यामुळं साधारणतः सर्वसाधारण एका मोठ्या पशुधनाला प्रतिदिन हा पंचवीस किलोच्या आसपास आपण हिरवा चारा आणि सहा ते सात किलो हा वाळलेला चारा हा देणं त्याला गरजेचं असतं. कसं असतं की जनरली लहान मूलसुद्धा रडल्याशिवाय त्याला दूध पाजत नाही असं म्हणतात किंवा त्याला भूक लागली की तो रडतं.
खरं आहे.
पण हे जे मुक्क पशुधन आहे बिचारं, तर त्यांना जर भूक लागली तर ते काही ओरडून सांगू शकत नाही का त्यांना कोणी लक्ष देत नाही. जे काही त्यांच्या आपल्याकडे उपलब्ध असेल असं कडबा किंवा सरमाड त्यांच्याबरोबर टाकल्या जातं आणि ते खातात. पण याचा विपरीत परिणाम पशुधनाच्या आरोग्यावर त्याचबरोबर दूध उत्पादनावर होत असतो. प्रजनन क्षमतेवर परिणाम होतो, गाई म्हशी माजावर येत नाहीत, गाभण राहत नाहीत आणि त्यामुळे एकंदरीत पशुपालकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. मग याकरता वार्षिक आपण जर त्याची गरज किती आहे बघितलं तर ह्या तुम्हाला ज्या सांगितल्याप्रमाणे एका पशुला एका वर्षाकरता सात मेट्रिक टन एवढा हिरवा चारा आणि अडीच मेट्रिक टन एवढा वाळलेला चाऱ्याची गरज असते. आणि मग त्याप्रमाणे जर आपण वर्षाचं नियोजन केलं तर निश्चितपणे पशुपालकांना पुढं अडचणीला सामोरं जावं लागत नाही.
आणि त्यांच्याकडे चारा उपलब्ध असल्यामुळे त्यांचा मानसिक ताणही कमी होतो आणि पशुधनही चांगलं राहतं, दूध उत्पादनही सातत्य राहतं, प्रजननक्षमताही चांगली राहते.
पण मग सर आता चाऱ्याची परिस्थिती सध्याची काय आहे? म्हणजे पुरेसा चारा उपलब्ध आहे का, की त्यामध्ये काही तफावत जाणवते?
दुर्दैवाने सांगायचं झालं तर राज्यात सर्वसाधारण परिस्थितीमध्ये, पर्जन्यमानाच्या परिस्थितीमध्येही हिरव्या चाऱ्याची त्रेचाळीस पॉईंट बारा टक्के तूट जाणवते. म्हणजे तेवढा हिरवा चारा आपल्याला कमी पडतो पशुधनाला. त्याचप्रमाणे वाळलेला चारा जो आहे हा वाळलेला चारासुद्धा पंचवीस पॉईंट सत्तावन्न टक्के एवढ्या कमी प्रमाणात उपलब्ध होत असतो. याचा विपरीत परिणाम हा पशुधनाच्या आरोग्यावर आणि दूध उत्पादनावर होत असतो. आपण अनेक उपाययोजना करतो, परंतु तरीही तुटीची पण अनेक कारणं आहेत. वाळलेल्या चाऱ्यामध्ये ज्वारीपासून आपल्याला कडबा मिळायचा, पण ज्वारीचे ह्या पिकाखालचं क्षेत्र एकोणीसशे साठच्या जर आपण तुलना केली तर साठ टक्क्यापेक्षा कमी झालेला आहे. त्याचप्रमाणे हिरव्या चाऱ्यामध्ये होल्ड लँड होल्डिंग कमी झाली, प्रत्येकाकडचं जमीन क्षेत्र कमी झालं आहे, जमीन धारणा, त्याच्यामुळे फारसे चारा पिकं लावण्यात येत नाहीत, सगळेजण कॅश क्रॉपकडे वळतात. बांधावरचं गवत कमी झालं आहे, गायरान क्षेत्रातलं जे अतिक्रमण वाढलं आहे किंवा तिथून मिळणारं गवत अतिचराईमुळं कमी झालेलं आहे. असे अनेक कारणामुळं जो चारा पूर्वी उपलब्ध व्हायचा तो आता उपलब्ध होत नाही आणि त्यामुळं पशुधनाला आवश्यक चारा मिळत नाही, पशुधन उपाशी राहतं, भुकं राहतं. आज देशी गाईचं उत्पादन आपण पाहिलं तर केवळ चाऱ्याच्या कमतरतेमुळं कमी आहे किंवा इव्हन वंध्यत्व निवारणाचे आपण जर ते कॅम्प आमचे बघितले किंवा त्यातली कारणं बघितले तर त्यामध्ये सुद्धा पुरेसा चारा उपलब्ध न होणं हे एक महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये आहे.
सर, मग असा जर चाऱ्याची उपलब्धता कमी असेल, चारा जर कमी पडत असेल तर पशुधन आणि दुग्ध व्यवसायामध्ये या त्यांच्या पशुधनाच्या आरोग्यावर म्हणा किंवा उत्पादनावर मग काय परिणाम होतो आणि मग शेतकऱ्यांना अशा वेळेला कोणत्या अडचणींना सामोरं जावं लागतं?
काय होतं की चाराच कमी असल्यामुळं शेतकऱ्यांना अनेक अडचणी सामोरं, पण त्यांच्या तेही लक्षात येत नाही. कारण मुळात पहिल्यांदा चारा नसल्यामुळं दूध उत्पादनावर विपरीत परिणाम होतो, दूध उत्पादन कमी होतं, प्रजनन क्षमता कमी होते, गाई माजावर येत नाहीत, गाई गाभण राहत नाहीत, गाई म्हशी. त्याचप्रमाणे रोगप्रतिकारशक्ती कमी होते, गाई रोग प्रादुर्भावाला लवकर बळी पडतात आणि मग सगळाच खर्च किंवा हे वाढतो. शेतकऱ्यांना जर चारा नसेल तर खूप म्हणजे जास्त दराने चारा विकत घ्यावा लागतो. किंबहुना जर तुम्ही चारा बघितला तर चारा वाहतूक करण्याकरता सुद्धा खूप खर्च येतो, कारण चाऱ्याचं व्हॉल्यूम हे खूप असल्यामुळं चारा वाहतुकीला चारा इतकाच खर्च येतो आणि त्यामुळेच हा प्रयत्न असतो की चारा हा वाहतूक करून आणण्यापेक्षा गावातच उत्पादित केला तर निश्चितपणे हा प्रश्न सुटू शकतो.
आता जेव्हा असं चाऱ्याचा तुटीचा प्रश्न आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात आहे, तर अशा वेळेला पशुसंवर्धन विभाग आहे, दुग्ध व्यवसाय विभाग आहेत, यांच्यातर्फे काही योजना राबवल्या जातात का? आणि मग ह्या नियोजनाचा गाव पातळीवर कशा पद्धतीनं तो हाताळला जातो हा प्रश्न?
आपण पशुसंवर्धन दुग्ध विभागामार्फत खूप मोठ्या प्रमाणामध्ये चारा विकासाच्या योजनांची अंमलबजावणी करतो.
बर
यामध्ये दहा ते बारा योजना आहेत की चारा लागवडीचं क्षेत्र वाढावं, जास्तीत जास्त प्रमाणात चारा उत्पादित व्हावा, याकरता शंभर टक्के अनुदानावर मोफत जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्रति पशुपालक एक हेक्टरपर्यंत चार हजार रुपयाचं बियाणं आपण त्यांना मोफत देत आहोत.
बर
यामध्ये अतिशय सुधारित प्रजातींचं अद्ययावत असं बियाणं आपण त्यांना देत आहोत. त्याचप्रमाणे केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशु अभियान आहे, त्याअंतर्गत बहुवार्षिक चारा पिकांच्या लागवडीकरता संकरित नेपियर आहे किंवा लसूण घास आहे, यांच्या लागवडीकरता प्रति हेक्टर पंचावन्न हजार रुपये अनुदान उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे मुरघास खरेदी, मुरघास बॅग खरेदी याच्याकरता पण आपण त्यांना पन्नास टक्के अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत. चारा उद्योजक ही संकल्पना कदाचित काही वर्षापूर्वी काल्पनिक वाटली असती किंवा स्वप्नात वाटली असती, पण आज ही संकल्पना, ही कल्पना प्रत्यक्षात आलेली आहे. चारा उद्योजक निर्माण होण्याकरता त्यांनी मुरघास निर्मिती करावी, त्यांनी ड्राय फॉडर ब्लॉक म्हणजे वै वाळलेल्या वैरणीच्या विटा ब्लॉक तयार करून विक्री करावी, T M R total mix ration तयार करावं. याकरता केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पोषण अभियान या योजनेअंतर्गत आपण पन्नास टक्के पन्नास लाखापर्यंत त्यांना अनुदान उपलब्ध करून दिलेलं आहे. ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन आहे. मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो की देशाचा पूर्ण विचार केला तर आपल्या महाराष्ट्र राज्यातून जास्तीत जास्त प्रकल्प यामध्ये सादर झालेले आहेत आणि ते मंजूर पण झालेले आहेत. आज मुरघास निर्मितीमध्ये उद्योजक जे आहेत ते पंचवीस लाख रुपये निव्वळ नफा वार्षिक कमवत आहेत की जो आय टीच्या क्षेत्रात एवढा वार्षिक त्यांना नफा किंवा पगार नाही आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण ह्या योजना राबवतो आहोत. योजनेचा लोक फायदा घेत आहेत, तरीही या योजनेचा अजून प्रसार होण्याची गरज आहे.
म्हणजे चारा उत्पादन करूनही इकडूनही उत्पादन क्षमता तुम्ही वाढवू शकता आणि इकडे पशुधनासाठी सुद्धा हातभार लावू शकता, म्हणजे आर्थिक व्यवस्थेला हातभार लावू शकतो एकंदरीत. तर मग ह्या योजना एवढ्या ज्या आहेत त्या कशा पोहोचतात सर शेतकऱ्यांपर्यंत पण मग?
ह्या सर्व योजना ऑनलाईन आहेत. आमचे जे चार हजार आठशे पशुवैद्यकीय संस्था आहेत, संस्थेमध्ये जे आमचे कार्यरत पशुवैद्यकीय अधिकारी आहेत यांच्यामार्फत आम्ही त्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो. आमच्या संकेतस्थळावर याची पूर्ण माहिती आहे. जे पशुपालक आम्हाला दूरध्वनी करतात, फोन करतात, प्रश्न भेटतात, त्यांना आम्ही प्रत्यक्ष माहिती देतो. आणि अशा विविध प्रकार सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे, अतिशय सोपी आहे. ह्या सर्व याच्यामध्ये कुठल्याही अटी शर्ती अशा कुठल्याही अतिशय सुटसुटीत आहेत. त्याच्याकडे जमीन असावी आणि पशुधन असावं, इतक्या साध्या प्रायमरी ह्या त्याच्या गोष्टी आहेत, बाकी कुठल्याही अटी शर्ती किंवा काही नाही आहेत. आणि पशुपालक त्याचा फायदा घेत आहे, त्यांना फायदा होतो आहे, कारण तो सगळा फीडबॅक आम्हाला त्यांच्याकडून मिळत असतो नेहमी.
ह्या म्हणजे जास्तीत जास्त कमी अटी असल्यामुळे जास्तीत जास्त लोक याच्यावर आपली नाव नोंदणी करतील आणि याचा फायदा घेतील. सर, आता तुम्ही ज्या योजना सांगतायत, ज्या वैरण विकासाच्या माध्यमातनं ह्या राबवल्या जात आहेत, अंमलात आणल्या जात आहेत, एवढं सगळं होत असतानासुद्धा म्हणजे चाऱ्याचा तुटवडा आपल्याला भासतोय आणि गावनिहाय वार्षिक आराखडा म्हणजे चाऱ्याचा आराखडा करण्याची आपल्याला गरज का भासतीये? मग ह्या नियोजनाचा अपेक्षित फायदा काय आहे?
जरी आपण योजना राबवत असलो तरी काय होतं की प्रत्येक गावापर्यंत ह्या योजना पोहोचवायला आवश्यक आहे आणि प्रत्येक गावामध्ये चारा उत्पादन होण्याची गरज आहे. कारण ज्या ठिकाणी पाण्याची उपलब्धता आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पशुधन आहे किंवा ज्या ठिकाणी दूध व्यवसाय हा भरभराटीला आलेला आहे, कारण दूध विक्रीला वाव आहे, अशा ठिकाणचे पशुपालक ह्या योजनांचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतात. परंतु एका ठिकाणी चारा उत्पादित करून त्याच्यावर प्रक्रिया करून दुसऱ्या ठिकाणी पोहोचवणं आणि तो देणं हे वाहतूक खर्चानुसार आणि ते याच्यात जास्त खर्च येतो किंवा ते जिकरीचं होतं. त्याकरता जर प्रत्येक गावातल्याच लोकांनी त्यांच्या गावात असणाऱ्या पशुधनाकरता आवश्यक चारा उपलब्ध केला तर ते खूप सोयीचं आणि चांगलं होणार आहे की जेणेकरून वाहतूकच्या खर्चाच्या मध्ये बचत होईल आणि त्यांच्या गावात तो चारा निर्माण झाल्यामुळं त्यांचं पण त्यांना कुठल्या प्रकारचा मानसिक ताण निर्माण होणार नाही, कारण चाऱ्याची उपलब्धता त्यांच्याकरता नेहमी करता असेल.
सर, आपण जेव्हा इथं पुण्यामध्ये पशुसंवर्धन खात्यात उपसंचालक म्हणून वैरण विकासाअंतर्गत काम करताना चारा टंचाईच्या काळामध्ये अनेक अशा योजना राबवल्यात जेणेकरून ह्या टंचाईवर चाऱ्याच्या मात करणं शक्य झालेलं होतं. सर, मग आपल्या अनुभवावरून या काळामध्ये या वार्षिक जो आपण चारा आराखडा तयार करतो या नियोजनाचा पशुधन उत्पादक उत्पादनावर, उत्पादन क्षमतेवर कसा परिणाम होतो?
अठरा एकोणीस या वर्षामध्ये राज्यात एकशे एक्कावन्न तालुक्यामध्ये आणि दोनशे अडोतीस महसुली मंडळामध्ये शासनाने दुष्काळ जाहीर केला होता. योग्य नियोजन केल्यानंतर त्यामध्ये आपण राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत सतरा कोटी रुपयामधून निधीचं आपण बियाणं वाटप केलं होतं वैर चारा पिकांचं, आणि त्यावेळी आपण चारा टंचाईवर यशस्वी मात करू शकलो.
बरं.
पशुधन छावण्यासुद्धा काढण्यात आल्या, परंतु फार उशिरा आपण मार्चमध्ये पशुधन छावण्या सुरू केलेल्या होत्या. आणि निश्चितपणे जरी पशुधन छावण्या आपण सुरू केल्या असतील तर त्या पशुधनातून चांगल्या प्रकारच्या मका, ज्वारी याचा हिरवा चारा हा पशुधनाला उपलब्ध झाला, त्यामुळं दूध उत्पादन किंवा प्रजनन क्षमता ही कायम राहील. त्याचप्रमाणे ह्या तेवीस चोवीस या वर्षामध्ये सुद्धा आपण जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत चाळीस कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून घेऊन सतराशे मेट्रिक टन बियाणे वितरित केलं. तेव्हा पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्रात चारा पिकांची पेरणी झाली आणि तो चारा उपलब्ध ह्या वर्षी आपल्याला पशुधन छावण्या सुरू करण्याची गरज आवश्यकता भासली नाही. त्यामुळे निश्चितपणे जर योग्य वेळी योग्य प्रकारे नियोजन केलं तर आपण चारा टंचाई, दुष्काळ परिस्थितीवर मात करू शकतो आणि चारा उपलब्ध करू शकतो. हा अनुभव आहे. त्याप्रमाणे हे जर आपण केलं तर चारा नियोजन जर केलं तर निश्चितपणे कुठल्याही अडचणी येणार नाहीत.
तुमच्या या अनुभवावरून जेव्हा हा आराखडा आता आपला कार्यक्रम आपले काही शेतकरी बांधव बघतायत, त्या प्रेरणेतून जर त्यांना गावनिहाय वार्षिक चारा आराखडा हे नियोजन करायचं असेल तर त्यांनी पहिलं पाऊल काय उचलावं?
प्रथमतः गावामध्ये किती पशुधन आहे किंवा स्वतःकडं किती पशुधन आहे त्या पशुधनाला मी सांगितल्याप्रमाणे साधारणतः वार्षिक सात मेट्रिक टन हिरवा चारा, अडीच मेट्रिक टन वाळलेला चारा याप्रमाणे एकूण त्यांची गरज किती आहे आणि त्यानंतर गावामध्ये किंवा स्वतःकडं एकूण किती चारा उपलब्ध होतो. गावामध्ये वनक्षेत्र असेल, सामायिक गायरान असेल, बांध क्षेत्र आहे, याच्यातून किंवा लावलेल्या पेरणी केलेल्या चारा पिकामधून किती एकंदर उपलब्ध होऊ शकतं आणि मग किती कमी आहे आणि त्याप्रमाणे कुठल्या हंगामात आपल्याला किती लागवड करणे शक्य आहे. यामध्ये चारा आराखडा तयार करत असताना पहिल्यांदा आपल्याला जो विचार करावा लागतो तो हवामान, पर्जन्यमान, त्या गावामध्ये सरासरी पाऊस किती होतो, सिंचन सुविधा उपलब्ध आहे का, त्या गावातील मातीचा प्रकार कसा आहे, माती सुपीक आहे किंवा काय आहे, मग त्या याच्यामध्ये कुठलं पीक येऊ शकतं चाऱ्याचं, तर ह्या सगळ्या बाबीचा आपल्याला विचार करावा लागतो. आणि हा विचार केल्यानंतर मग आवश्यकप्रमाणे आम्हालाही की त्याप्रमाणे बियाणं उपलब्ध करून देण्याचं नियोजन करणं शक्य होतं. तर ह्या सगळ्या बाबी आपण त्यामध्ये विचार करणं आवश्यक असतं.
गावनिहाय वार्षिक चारा नियोजन याचा आराखडा करण्यासाठी त्यांना जसं हवामानात बदल असेल, शेत जमिनीचा प्रकार आहे, साठवणीची क्षमता ह्या घटकांचा प्रामुख्याने विचार करावा लागतो. तर सर, हा ह्या घटकांचा विचार करताना, हा आराखडा तयार करताना काही धोरण आहे का, काही यंत्रणा आहे का विशिष्ट?
आमचे जे पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकासातले पशुवैद्यकीय अधिकारी आहेत हे सर्व त्यांना मदत करतात. त्याचप्रमाणे कृषी विभाग आहे, पंचायत समितीतील पंचायत समिती विस्तार अधिकारी आहेत, ह्या सर्वांनी मिळून तो वार्षिक गावनिहाय आराखडा तयार करण्याचे आम्ही निर्देश दिले, सूचना दिल्या आणि हे सगळे मिळून शेतकऱ्यांना मदत करतात आणि सगळ्यांनी मिळून हा वार्षिक गावनिहाय आराखडा तयार करावायचा आहे. त्याकरता गावातील पर्जन्यमानाची आकडेवारी तिथं उपलब्ध असते, गावातील माती परीक्षण पण करण्याची सोय उपलब्ध आहे, बियाणं आम्हीच उपलब्ध करून देत आहोत. तर हवामानाचा प्रकार जनरली सगळ्यांना माहीत असतो की तिथलं हवामान काय आहे का नाही, कुठल्या हवामानामध्ये कोणत्या पिकाची पेरणी करावी याबद्दलच्या पूर्ण सविस्तर आम्ही मार्गदर्शक सूचना गावनिहाय वार्षिक आराखडा तयार करताना त्यांना दिलेल्या आहेत. इवन त्यासोबत की नुसती चारा पिकांची लागवड न करता जवळपास एकशे तीन वैरणदायी वैरण उपयुक्त वृक्षांची यादी पण आम्ही त्याच्यासोबत दिलेली आहे.
बरं.
त्यामुळं चारा पिकांची लागवड करत असताना हेक्टरी किती बियाणाची आवश्यकता असते, हेक्टरी चारा पुक पिकांचं उत्पादन किती येतं, याबद्दल सविस्तर माहिती आम्ही आमच्या पशुवैद्यकीय दवाखान्यापर्यंत दिलेली आहे आणि त्या माहितीचा उपयोग करून शेतकरी आणि आमचे पशुवैद्यकीय अधिकारी हे दोघे मिळून वार्षिक गावनिहाय चारा आराखडा करतात.
सर, ह्या वार्षिक जो चारा आपण आराखडा तयार करतो तर यामध्ये जे स्थानिक पशुपालक आहेत, दुग्ध व्यावसायिक आहे, यांना आर्थिक आणि व्यावसायिक कसा फायदा होतो?
आर्थिक तर निश्चितपणे फायदा होतो दोन गोष्टीमुळं, की त्यांना चारा विकत घेण्याची गरज पडत नाही, त्याच्यामुळं त्यांची ती आर्थिक बचत होते.
भासत नाही.
दुसरा जो होतो की वर्षभर पशुधनाच्या आवश्यकतेनुसार त्यांना चांगला सकस पोषण मूल्ययुक्त असा चारा उपलब्ध असतो. कारण जर समजा सिंचन सुविधा उन्हाळ्यामध्ये उपलब्ध नसेल तर अशावेळी हे पशुपालक पावसाळ्यामध्ये ज्यावेळी पाण्याची उपलब्ध त्याचवेळी चारा उपलब्ध करून चाऱ्यावर प्रक्रिया करून त्याचा मुरघास तयार करू शकतात किंवा इव्हन वाळलेला चारासुद्धा ज्यावेळी उपलब्ध आहे त्यावेळी योग्य प्रकारे साठवणूक करून ठेवू शकतात. त्यामुळे त्यांना चारा खरेदी करण्याची, विकत घेण्याची गरज पडत नाही, ती बचत होते. त्याचप्रमाणे पशुधनाला योग्य वेळी पाहिजे तेवढा आवश्यकतेनुसार चारा हिरवा आणि वाळलेला दोन्ही उपलब्ध झाल्यामुळं त्यांचं आरोग्य चांगलं राहतं, त्या आरोग्यावर होणारा खर्च कमी होतो, प्रजननक्षमता कायम राहते, गाई गाई म्हशी गाभण राहतात, त्याच्यामुळं तो त्यांचा फायदा आहे.
बरोबर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं दूध उत्पादनात सातत्य राहतं, दूध उत्पादन वाढतं, त्यामुळे त्याच्यातून येणारा जो आर्थिक फायदा आहे हा निश्चितचपणे शेतकऱ्याला होतो आणि त्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक क्षमताही वाढते, जीवनमान उंचावण्यास मदत होते.
सर, गावनिहाय वार्षिक चारा आराखड्यामुळं जसं आपल्या शेतकऱ्यांना किंवा पशुपालकांनाही फायदा होत असतो, तर अशा वेळेला स्थानिक तिथलं जे प्रशासन आहे, शासन आहे किंवा शासनाचे विविध वेगवेगळे जे विभाग आहेत, या विभागांना कशा पद्धतीनं फायदा होत असतो?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतर पण ज्यावेळी आप दोन ते तीन वर्षांनी राज्याला कोणत्या ना कोणत्या भागात टंचाई, दुष्काळी परिस्थितीला सामोरं जावंच लागतं.
बरोबर.
आणि ज्यावेळी टंचाई किंवा दुष्काळी परिस्थिती येते त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न शासनासमोर, प्रशासनासमोर असतो की पाणी टंचाई आणि चारा टंचाई. आणि चारा हा एका दिवसात उपलब्ध करता येत नाही. जरी पशुधन छावण्या सुरू केल्या तरी त्यावेळी चारा उपलब्ध करणं हे प्रशासनाला खूप मोठं आव्हान असतं. त्यामुळे चारा वार्षिक आपण आराखडा तयार केला, त्यानुसार चारा पिकांची लागवड केली, चारा उत्पादित केला, त्याच्यावर प्रक्रिया केली तर स्थानिक प्रशासन, शासन, शासनाचे वेगवेगळे विभाग जसं कृषी विभाग असेल, मदत आणि पुनर्वसन विभाग असेल, मदत आणि पुनर्वसन विभागामार्फत साधारणतः दोन ते तीन वर्षांनी पशुधन छावण्या सुरू करण्यात येतात. आणि दर तुम्ही जर बघितलं तर त्या छावण्यांची संख्या वाढत जाते. पण आताही जे आपण उपाययोजना केला त्या आपल्याला ह्या वर्षी कळायला लागल्या नाहीत. तसंच त्या छावण्यावर खर्च तो तुम्ही बघितला तर शासनाचा सर्वसाधारण अंदाजे बाराशे कोटीपेक्षा जास्त खर्च छावण्यावर होतो. हा सर्व खर्च आपण वाचवू शकतो.
आणि त्याच वेळी या प्रकारे जर नियोजन केलं तर पशुधनाला चांगला आपण चारा उपलब्ध करून देऊ शकतो. त्यामुळं वार्षिक गावनिहाय चारा नियोजन, चारा आराखडा जर तयार केला आणि त्याप्रमाणे जर आपण अंमलबजावणी केली तर सर्व शासनाचे विभाग, प्रशा स्थानिक प्रशासन यांना निश्चितपणे त्याचा फायदा होतो आणि शासनाच्या खर्चातही बचत होते.
बरोबर. म्हणजे इकडे शेतकऱ्यांचाही आर्थिक फायदा होतो. एक म्हणजे पूर्ण गावातल्या जर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन हा अभ्यास करून पशुधन आणि आपल्या चाराची उपलब्धतेची किती हे आहे ही जर तफावत बघितली तर नक्की त्यांनाही फायदा होतो आणि शासनाचा सुद्धा आर्थिक भार बऱ्यापैकी कमी होतो. तर खूप छान योजना आहे सर ही. तर आता शेवटी गावनिहाय वार्षिक चारा आराखडा ह्या विषयावरच आपण बोलतो आहोत आणि खूप छान आपली माहिती आतापर्यंत आपण दिली आहे. तर सर, आपल्या आमच्या ज्या सह्याद्री वाहिनीचे दर्शक आहेत, शेतकरी बंधू आहेत, भगिनी आहेत, यांना आपण काय संदेश द्याल?
मी एकच सांगेल सर्व पशुपालकांना की आपलं जे पशुधन आहे ते बिचारं मुकं आहे, ते बोलू शकत नाहीत. त्यामुळं आपणच त्याचा विचार करून त्यांची वार्षिक किती आपली गरज आहे चाऱ्याची याचं योग्य नियोजन करून त्याप्रमाणे चारा आपण म्हणजे चारा पिकांची लागवड करावी, चारा उत्पादित करावा, त्याच्यावर प्रक्रिया करावी. याकरता आमच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभागामार्फत उपलब्ध असलेल्या सर्व योजनांचा आपण फायदा घ्यावा. त्यांच्यामध्ये मार मिळणारं शंभर टक्के अनुदानावर मोफत बियाणं आपण उपलब्ध करून घ्यावं, त्या बियाणाची पेरणी करावी. चारा उद्योजक म्हणून ज्या आमच्या योजना आहेत त्यांचा आपण फायदा घेऊन आपण चारा उद्योजक म्हणून तयार व्हावं आणि चारा उद्योजक उद्योग करावा की जेणेकरून आपल्यालाही त्याप्रमाणे आर्थिक फायदा होईल, त्याचबरोबर राज्यातल्या पशुपालकांनाही फायदा होईल, चारा उपलब्ध होईल आणि एकंदरीतच सर्वांचं ग्रामीण अर्थव्यवस्थेला जो आपला पशुधन हा कणा आहे तो स्थिर होण्याला मदत होईल. एवढीच माझी आपल्याला नम्र विनंती आहे.
मंडळी, आज आपण चारा समस्या, गावनिहाय वार्षिक चारा नियोजन याविषयी माहिती घेतली आणि यामुळं नक्कीच आपल्याला हे नियोजन करण्यासाठी हे मार्गदर्शक ठरणार आहे आणि सगळ्यांनी मिळून गावनिहाय वार्षिक चारा नियोजन करून आपलं भवितव्य उज्ज्वल करू शकतो आणि चारा समस्येवर आपण तोंड देऊ शकतो आणि ती त्रुटी आपण भरून काढू शकतो. आपल्याला देशपांडे सरांनी अतिशय महत्त्वाच्या विषयावर आपण खूप छान मार्गदर्शन केलं सर. आपले मार्गदर्शन आमच्या शेतकरी बांधवांना त्यांचे पाळीव जनावरे सांभाळण्यासाठी निश्चितच प्रेरणादायी ठरेल, प्रेरक ठरेल. आपले मनापासून आभार मानते.